ते सांगितलं ना, त्याच्याबद्दल एक म्हणून दाखवते. चुकलं तर चुकू द्या, आता काय करावं आपण, चुकलं तरी माफी राहू. कारण माय पित्यांची करीतो सेवा, पुंडलिका तू कसा दिसावा. माय पित्यांची करीतो सेवा, पुंडलिका तू कसा दिसावा. अर्ध्या रात्री घेई सावा, झुडपे करी कान गोष्टी थांबले देव वाळवंटी, थांबले देव वाळवंटी. लाडक्या पुंडलिकासाठी थांबले देव वाळवंटी, थांबले देव वाळवंटी. चुरिता चुरिता चरणाईचे, कौतुक पाहतो मात्र प्रीतीचे. चुरिता चुरिता चरण आईचे, कौतुक पाहतो मात्र प्रीतीचे. पंढरी राऊबा पाठी थांबले देव वाळवंटी, थांबले देव वाळवंटी. लाडक्या पुंडलिकासाठी थांबले देव वाळवंटी, थांबले देव वाळवंटी. थकली कुजबज जेव्हा थोडी, पांघुर घाली सुतपा सोडी. थकली कुजबुज जेव्हा थोडी, पांघुर घाली सुतपा सोडी. करुणी किंचित मानवाकडी, पंढरी राऊबा पाठी थांबले देव वाळवंटी, थांबले देव वाळवंटी. लाडक्या पुंडलिकासाठी थांबले देव वाळवंटी, थांबले देव वाळवंटी. देव आले ना ह्याच्या.